नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दुकानवाडी शिवापूर रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्यानं ग्रामस्थांनी काम बंद पडलं. यावेळी ठेकेदाराला जाब विचारण्यात आला. एका बाजूने केलेला रस्ता उखडून गेला असल्यामुळे ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला. आंबोली येथे वन्य प्राण्याची शिकार केल्याप्रकरणी बांदा येथील आणखी एकावर वनविभागानं गुन्हा दाखल केला आहे. तर अटकेत असलेल्या सहा जणांचा जामीन नामंजूर करण्यात आला आहे. मैत्रेय गुंतवणूकदारांच्या वतीनं काल जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी sindhudurg यांना निवेदन देण्यात आलं. गुंतवणूकदारांचे पैसे लवकरात लवकर परत मिळावे यासाठी हे निवेदन देण्यात आलं. आमदार नितेश राणेंच्या अडचणीत वाढ झाली आहे. संजय राऊत यांच्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात दिलासा द्यायला कोर्टानं नकार दिलाय. सव्वीस फेब्रुवारीला हायकोर्टात हजर राहण्याचे निर्देश. भिरवंडे येथील सचिन सावंत या तरुणाचा ट्रेनमधून उतरत असताना तोल जाऊन पडून तो गंभीर जखमी झालाय. ही घटना दिवा रेल्वे स्थानकावर घडली. त्यांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.